नमस्कार, मी भारती, माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. एकदम लाल आणि तिखट आणि झणझणीत भाजी बनवणार आहोत. कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला, तेथे मी बटाटे घेतलेले आहेत तीन, त्यांना आपण चांगलं आता सोलून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला कांदे आणि टोमॅटो तेही आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिला आपले बटाटे जे आहेत त्याची अशी चांगली सालं काढून घ्यायची आहेत आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, बटाटे चांगले असे आपण पातळ काप करून घेतलेले आहेत, कारण कारण की तुम्हाला सकाळी जर वेळ नसेल मुलांना टिफिनसाठी तर असे पातळ काप केले की भाजी लवकर होते. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत दोन टोमॅटो, दोन कांदे चांगले कटिंग करून घेतलेले आहेत. तर आपण आता ही दोन ते तीन पाण्यामध्ये ही भाजी जी आहे ती आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. तर आपली भाजी अशी चांगली धुवून झालेली आहे आणि इथे मी कढई गरम करायला घातलेली आहे. तर चला आपण यामध्ये तेल घालूया थोडंसं. एक दीड पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर चांगलं गल गरम करून घेऊया. त्यानंतर मी इथे कढीपत्ता आहे ती चांगली अशी हाताने बारीक करते आणि थोडंसं लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात पहिला आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ना थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडंसं मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. लगेचच आपल्याला कढीपत्ता आणि लसूण घालायचा आहे चांगला. त्यानंतर इथे जे मी आलं घेतलेलं ना त्याची चांगली साल काढून घेतलेली आहे, ते थोडंसं आपल्याला यामध्ये किसायचं आहे. किसलेलं आल्याने ना ही भाजी खूप छान लागते, एकदा तुम्ही आलं टाकून बघा. आता आपल्याला यामध्ये ना कांदा जो आहे चिरलेला तो घालायचा आहे. आता कांद्याला ना चांगला कलर येईपर्यंत आपल्याला चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. असं मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे.
आपण यामध्ये टोमॅटो घालूया. आणि बऱ्याच लोकांनी जर बेल बटन दाबलं नसेल तर प्लीज दाबून ठेवा, कारण की जी नोटिफिकेशन असते ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचत नाही, म्हणून बेल बटन दाबून ठेवा. तर आपण यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, त्यालाही चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे मसाले. तर हे बघा, इथे मी अर्धा चमच हळद घातलेली आहे. आपल्याला भाजी तिखट करायची आहे म्हणून आपण यामध्ये चांगले असे दोन चम्मच मसाले घातले आहे, म्हणजे लाल तिखट घातलं आहे. आणि त्यानंतर इथे धण्याची पावडर घातलेली आहे एक चम्मच. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. ते मसाले जे आहे ते तेलामध्ये चांगले असे फ्राय करूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे बटाटे जे आपण कापून घातले ठेवलेले ते यामध्ये घालायचे आहे. असे एकजीव करून घ्या चांगलं. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ घालायचं आहे. ते बघा, मी इथे अर्धा चमच मीठ घातलेला आहे. चांगली अशी मिक्स करून घ्या भाजी. मसाले जे आहेत ते सगळे लागले पाहिजे. ही भाजी ना जरी तुम्ही खिचडी वगैरे केली, चपाती वगैरे, भाकरी बिकरी कशाही सोबत खाऊ शकता. आणि मुलांना तर खूप आवडते. जर मुलं तिखट खात नसतील तर लाल लाल तिखट आहे ते कमी घातलं तरीही चालेल. आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे बटाटा शिजण्यासाठी. तर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजी ही चांगली आपल्याला शिजून घ्यायची आहे. चला तर आपली भाजी जी आहे ती आपण बघूया. वा, छान वास येतोय आणि मस्त आपली भाजी जी आहे चांगली झालेली आहे. हे बघा, बटाटे पण चांगले शिजले आणि ही पाच ते सहा सहा मिनिटाच्या आत होणारी भाजी आहे आणि झटपट होते आणि खूपच टेस्टी आहे ही भाजी. आपण यामध्ये आता कोथिंबीर जी आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत. अशी जबरदस्त दिसते, बघू शकता, आणि खूप छान लागते. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. बेल बटन दाबलं नसेल तर आत्ताच दाबून ठेवा. Thank you.